नमस्कार, मी Sonali Shinde Comedy and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप सहर्ष स्वागत आहे. काय होतंय केशव?
गार वाटतंय.
गार लागतंय का गार वाटतंय?
गार लागतंय.
गोधड घेऊन बसलाय बाबा.
गार वाटतंय.
गार वाटतंय. आता हे आमचा चाललाय वडापाव बनवायचा. आमचे भाऊजी वडापाव बनवतात.
वडापाव खायला या. वडापाव खायला या.
काय?
वडापाव खायला या. वडापाव खायला या.
पाच लाद्या आणल्या पावाच्या. आमची फॅमिली, आमची ए गप, आमची फॅमिली लय मोठी ना, त्यामुळे आम्हाला जास्त लागतात.
मी तर सगळ्यात जास्त खातो, त्याला म्हणून लय जास्त लागतं. तुला जास्त नाही खात, एकच खातो.
तू जास्त खातोय. केलं आता.
मग
ते रेबीन कुठं पडली बघ. उद्या बसचीन बोंबलत रिबीन कुठं आणि रिबीन कुठे. सारखंच नवीन नवीन आणत बसा. उचल ती रेबीन खाली पडली.
पाहिजे.
मला गोंडी बसून पाहिजे. मला जायचंय उद्या गावाला. तर मुलांना वडापाव लय खाऊ वाटला होता, म्हणून आम्ही घरच्या घरी वडापाव बनवला. बाहेरचं तेल भरपूर दिवसाचं असतं आणि त्यांनी आपल्याला त्राससुद्धा होतो, त्याच्यामुळे आपण घरीच वडापाव बनवतो. तर छान पद्धतीने आमचा वडापाव तयार झालेला आहे. हे पहा, अतिसुंदर असा आमच्या भाऊजींनी वडापाव तयार केलेला आहे आणि तो आम्ही अतिसुंदर पद्धतीने खात आहे. तर खूप चविष्ट आणि भारी झालेला वडापाव.
पेरू.
काय खातो?
मांडी घाल.
मांडी घाल.
गावा म्हण गावा.
कुठली दाढ स्लो चालते, कुठली दाढ फास्ट?
किशी गावा.
पेरूला इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
गोवा.
गोवा.
गोवा का गोवा का गवा?
गावा.
गवा.
गोवा.
गावा.
मी काय काकू व्हिडिओ काढायला लागलेला.
मिरची हाताच्या आग व्हायला लागला.
तर आमच्या आहोंनी आणले होते पुण्याहून येताना पेरू. तर पेरू खूप भारी होता. बघा केवढा मोठा पेरू आहे. अर्धा किलोचा एक पेरू आहे, 2 किलो पेरू आणले होते. तर छान असा आम्ही खोबरा पेरूसुद्धा खाल्ला, सगळ्यांनी आवडीने आणि एकत्रपणाने खाल्ला. तर हे
रूम हेल्पने.
हेलपाटा लई मरतोय.
भांडण झालं.
60 किलोमीटर जायचं, 60 किलोमीटर यायचं, वैतागतो माणूस.
भांडण नाही, डिस्कशन.
कामाला शीनच राहत नाही, ताकदच राहत नाही, पार गळ पडते.
अरे पण तुला रोज नाही जायचं तिकडं, कधीतरी जायचंय. रोज तुला तेवढं लांब जायचं असेल तर मी समजू शकतो, पण तुला रोज रोज तिथे कुठं जायचंय? आज हडपसर, उद्या खराडी, परवा बानेर, 2 दिवसांनी जायचंच नाही. असं असं तर तुला कराय काय हरकत आहे? हे माझं म्हणणं आहे.
शेवटी आलाच ना 50 किलोमीटर, 50-60 किलोमीटर चालच ना.
पण आपला बिझनेस आहे, आपला बिझनेस आहे, तो केलाच
इकडे इकडे इकडे.
सोल्युशन बघितलं पाहिजे.
पाहिजे.
मी
हळूहळू सोल्युशन निघत असतं कुठल्या गोष्टीवर.
हळूहळू नाही, 4 वर्ष झाली, फार बुडबुड बुडबुड आलं की बार.
मला नाही त्रास होत, तुला होतो. 4 दिवस गेलं.
मला त्रास होत असता तर मला मुळवे झाला असतं, तुला झालं म्हणजे तुला लय त्रास होतोय.
दुसऱ्या दिवशी त्रास नाही होत त्रास मला.
हा होतोय.
मला काही त्रास होत नाही.
तर मित्र आणि माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि नक्की आवडला असेल तर नक्की कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि काही चुकीचं वाटलं असेल तर कमेंट करा. तर कसा वाटला हा आमचा वडापाव? तर चला भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.